सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर श्रावण महिना असो, पौर्णिमा असो का कोणताही सण उत्सव असो, सर्वात आधीचं काम असतं ते म्हणजे उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेणं आणि त्यानंतर म्हणजे छानशी एक सुंदर रांगोळी काढणं. त्यामुळे घराचं वातावरण पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये निर्माण होते. सर्व सर्वांचे विचार मात्र सकारात्मकतेकडे वळत असतात. त्याचबरोबर कुंकुमार्जन करणंही तितकंच महत्त्वाचं असतं या श्रावण मासारंभामध्ये किंवा पौर्णिमेला, अमावस्येला. म्हणून मी छान अशी सर्व देवांना आंघोळ घातली, महाराजांचा सुद्धा अभिषेक इथे करून घेतला, महाराजांना वस्त्र परिधान करून घेतलं आणि त्यानंतरचं माझं काम होतं ते म्हणजे श्रीसुक्ताचा अभिषेक श्रीयंत्रावर करणं. आता बऱ्याच घरांमध्ये आपण किती कमवतो यापेक्षा आपल्याकडे ती लक्ष्मी येते, तिचा आपण किती प्रामाणिकपणे आदर करतो आणि आपल्या घरात असूनही आपण इतरांशी किती व्यवस्थित सांगतो का माझ्याकडे नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये. तर असं जर तुम्ही सांगितलं तर ती का तुमच्या घरामध्ये टिकून राहील? कारण तिला कळतंय ना की मी दर महिन्याला याच्या घरामध्ये येते आणि तरी हा समोरच्याला सांगताना मात्र सांगतो का माझ्याकडे पैसा नाहीये, माझ्याकडे लक्ष्मी नाहीये. त्याचबरोबर जर तुमच्या काही आर्थिक अडचणी असतील, तुमच्यावर कर्जबाजारीपणा असेल किंवा तुमच्याकडे येणारा पैसा हा चिरंतन काळ टिकत नसेल तर यासाठी सुद्धा या विशेष सेवा आपल्या सेवा मार्गातून सांगितल्या जातात. ते म्हणजे दररोज श्रीसुक्ताचा अभिषेक करणं आणि दर पौर्णिमेला अमावस्येला मात्र आवर्जून कुंकुमार्जन करणं. आता तुम्ही जर बघितलं तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये वाचलं जाणारं, अगदी फास्टमध्ये आणि वाचण्यासाठी तितकाच आनंद होणारं ते म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी तो मंत्र श्रीसुक्त. श्रीसुक्त म्हटलं का लक्ष्मी प्राप्ती होते म्हणजे होतेच, हा बऱ्याच लोकांचा छान असा अनुभव आहे. आणि जर तुम्ही नित्यनियमाने जर श्रीसुक्ताचा अभिषेक या स्त्रीयंत्रावर केला, सोळा वेळा श्रीसुक्तम पठण करायचं असतं. पण आता आपल्या घाई गडबडीमध्ये, घरातील कामांमध्ये, दररोजच्या व्यापामध्ये सोळा वेळा शक्य होत नाही. तर मी सुद्धा एक वेळेस मात्र आवर्जून श्रीसुक्त म्हणत असते, जेणेकरून दररोजचे जे काही आपल्या लक्ष्मी प्राप्तीच्या शे सेवा आहे त्या सुद्धा आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजे. आणि याप्रमाणे श्रीसुक्तावर अभिषेक करून झाल्याच्या नंतर लगेचच मी कुंकुमार्जन करून घेतलं. हे कुंकू सुद्धा मी आपल्या केंद्रातूनच घेतलेलं होतं, म्हणजे त्याच्यामध्ये मिलावट नाही किंवा कोणत्याही प्रकारचं कुंकू खराब मिळणार नाही याची शाश्वती मात्र आपल्या केंद्रामध्ये दिली जाते. आणि केंद्रातून काहीही वस्तू घेताना मात्र कोणताही मागचा पुढचा विचार करावा लागत नाही.
मग ते गंगाजल असो का देव घासण्याचं लिक्विड असो का गोदाजल असो का गोमूत्र असो का कुंकू असो का हळद असो, काहीही वस्तू घेताना स्त्रीयंत्र आता बऱ्याच घरांमध्ये मी बघितलेलं आहे का बऱ्याच घरांमध्ये स्त्रीयंत्र खूप वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. तर तर वेगवेगळ्या पद्धतीचे स्त्रीयंत्र असतात, पण आपल्या सेवा मार्गांमध्ये आपल्याला शंभर टक्के प्युअर अशा यंत्र वस्तू सगळेच पुस्तकं म्हणा काही वस्तू आपल्याला निश्चिंत डोळे झाकून घेता येतात. एखाद्या शॉपमध्ये आपण खरेदी करायला गेलो तर आपण पैशांचा विचार करतो, वस्तूचा विचार करतो, ही योग्य आहे का आपल्यासाठी, पण इथे मात्र अजिबात नाही. असा काही विचार न करता आपण डोळे झाकून ह्या वस्तू खरेदी करत असतो. छान अशी लक्ष्मीची सेवा झाली, कुंकुमार्जन झालं, महाराजांचा अभिषेक झाला, फुल वगैरे अर्पण करून झाले. त्यानंतर धूपदीप ओवाळून घेतला आणि गणपतीची, महाराजांची, दुर्गादेवीची आणि महादेवाची आरती करून घेतली. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये या दोन ते तीन आरत्या आपण दररोज करत असतो. काही महिला संध्याकाळी करतात, काही महिला सकाळी करतात, मात्र देवाजवळ तुपाच तुपाचा दिवा आवर्जून लावला गेलाच पाहिजे. ते झाल्याच्या नंतर दररोज आपल्या घरामध्ये कापूर हा जाळला गेला पाहिजे. मग तुम्हाला तो कोणता कापूर मिळतो आहे यात कोणतीही शंका नाही, मात्र कापूर हा आवर्जून लावावा. आता जर तुम्ही बघितलं तर छान अशी देवपूजा झाली, आरती झाली, मी सुद्धा छान कापूर लावला. कापूर लावल्याच्या नंतर सुद्धा प्रत्येक देवावर हा प्रकाश पडतो आणि असं म्हटलं गेलेलं आहे का आरती झाल्याच्या नंतर प्रत्येक देवावर हा प्रकाश पडला गेला पाहिजे. त्याच्यानंतरचं बघा, माझं देवघर छान दिसतं, सुंदर दिसतं आणि मला असं वातावरण घरामध्ये दररोज पॉझिटिव्हिटी खूप जास्त आवडत असते. तर तुम्हाला कसं वाटते आहे माझी देवपूजा किंवा कसं वाटतंय माझं श्रावण महिन्यातील हे रुटीन ते सुद्धा मला सांगा. तर छान असं बेलपत्र मी देव फुलं वगैरे घेतानाच घेऊन येते, जेणेकरून महादेवाला जलाभिषेक झाल्याच्या नंतर, रुद्र झाल्याच्या नंतर आपल्याला बेलपत्र अर्पण करता येतं. आणि दररोजच्या मात्र ह्या सेवा, मग श्रावण महिना असो का कोणताही महिना असो, शुभ असो, प्रत्येक महिना प्रत्येक दिवस हा मात्र आपल्यासाठी शुभच असतो. त्याच्यानंतर पौर्णिमा असल्यामुळे मी सत्यनारायणाचं पूजन दर पौर्णिमेला करत असते. कितीही कर्जबाजारीपणा असो, कितीही अलक्ष्मी असो, काहीही पैशांची तुम्हाला कण-, चणचण असो, मात्र सत्यनारायण जर तुम्ही आवर्जून केला तर तुम्हाला खूप लवकर रिझल्ट हा बघायला मिळतो. आता इथे मला खान्देशी खिचडी आणि कढी बनवायची होती, त्यासाठीच मी खिचडीची पूर्ण कटिंग चॉपिंग छान पद्धतीने करून घेतलं, सर्व काही बारीक चिरून घेतलं. तांदूळ वगैरे सुद्धा, तांदूळ आणि डाळी सुद्धा छान भिजत घातलेल्या होत्या, जेणेकरून लवकर मला खिचडी पटापट बनवता येईल.
आणि कढीसुद्धा मला बनवायची होती. आमच्या भागामध्ये जर तुम्ही बघितलं तर खूप प्रत्येकाला आवडणारी ही कांदे खान्देशी कढी आणि खिचडी. तुम्ही दो एक दिवसाआड जरी केली तरी कोणीही घरामध्ये नाही म्हणत नाही. आणि मला सुद्धा म्हणजे मला सुद्धा माझ्या हातचीच खिचडी खूप जास्त आवडते आणि माझ्या मम्मीच्या हातची. आणि जर असं बघितलं तर आमच्याकडे सुद्धा माझ्या हातची खिचडी सर्वांना प्रिय आहे. म्हणून दोन ते तीन पोळ्या तेल टाकलं, जिरं मोहरीची फोडणी दिली, कांदा, थोडंसं लसूण वगैरे टाकून घेतला, नंतर एक टोमॅटो टाकलं आणि एक आलू छोटा चिरलेला होता आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले. शेंगदाणे मात्र आवर्जून असायला हवे. सगळं जर तुम्ही व्यवस्थित टाकलं तर प्रत्येक भाजीला, प्रत्येक खिचडीला ही चव येत असते. नंतर थोडासा हिंग वगैरे टाकून घेतला, हळद टाकली, त्यानंतर लगेच जिरेपूड पावडर टाकली, नंतर लाल मिरची पावडर टाकली आणि नंतर हा किचन किंग मसाला टाकला, जो की मी आवर्जून टाकत असते. ह्या स्पायसी नाही आहे पण टेस्टसाठी खूप छान आहे, बेस्ट आहे ऑप्शन. नंतर छान असं टाकून झाल्याच्या नंतर लगेचच त्यामध्ये मीठ वगैरे टाकून घ्यायचं, जेणेकरून ती छान लवकर कांदा आपला भाजला जातो. त्याच्यामध्ये मी जे काही तांदूळ होते आमचे राजभोग ते सुद्धा मी छान भिजत ठेवलेले होते दहा ते पंधरा मिनिटं वॉश करून. त्याच्यामध्ये थोडीशी तूर डाळ, थोडीशी मसूर डाळ आणि थोडीशी मूग डाळ अशी मिक्स डाळीची मी खिचडी बनवते. म्हणजे जर एखाद्याला जर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा होणार नाही आणि अशी खिचडी खायला सुद्धा तितकीच टेस्टी लागते. आता एक वाटी तांदूळ आणि अगदी थोडी थोडी डाळ होती आणि त्याच प्रमाणाने मी तीन वाटी पाणी टाकलेलं होतं. तीन वाटी जर तुम्ही पाणी टाकलं तर अगदी कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट होते आणि फक्त दोन ते तीन शिट्ट्या होऊन कुकर बंद करून द्यायचं. तर इथे माझी कढीची सुद्धा साईड बाय साईड तयारी झाली होती आणि कोथिंबीर टाकायचा जेणेकरून अजून छान टेस्ट येते. कोणत्याही भाजीमध्ये कोथिंबीर हवाच, पण माझ्याकडे कोथिंबीर नव्हता आणि रात्री मी खाली गेली नाही म्हणून कोथिंबीर आणला गेलेला नव्हता. तर बघा इथे मी गोदावरीचं ताक घेतलेलं आहे. जर तुम्हाला अमूलचं ताक मिळालं तर ते सुद्धा खूप छान असतं, कारण मम्मीकडे आम्ही अमूलचंच घेत होतो, पण आमच्या भागामध्ये इथे अमूलचं ताक अवेलेबल नसतं म्हणून मी इथे, आणि खट्ट पण नसतं, गोदावरीचं सुद्धा छान असतं. तर मी इथे त्या ताकामध्ये थोडंसं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकून घेतलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. अजिबात आपल्याला खट्टापणा येत नाही किंवा तुम्ही थोडंसंही डाळीचं पीठ टाकलं आणि नुसतं थोडंसं पाणी टाकलं तरी खूप छान आणि टेस्टी ही कढी झाली होती आमची. आणि आमच्याकडे अगदी साध्या सोप्या पद्धतीने कढी केली जाते. आता काही काही महिला दह्याची सुद्धा कढी करतात, पण माझ्याकडे बराचसा वेळ नसतो आणि इन्स्टंट म्हटलं म्हणजे मी अशीच कढी रेडीमेड ताकाची बनवत असते. दह्याची बनवायची म्हटली तर मी आजपर्यंत दहीची दह्याची द कढी कधीच ट्राय केलेली नव्हती आणि मला खायला सुद्धा तेवढी आवडत नाही, कारण ती थोडी आंबट लागते.
आणि आहो सुद्धा अजिबात कढी खायचे नाही, पण आता थोडी थोडी ते सुद्धा खायला लागलेत. आणि आपण जर एखादी वस्तू बनवली तर माणसं सुद्धा आवडीने खात असतात. म्हणून छान छान रेसिपी जर आपण बनवल्या किंवा नवीन काहीतरी ट्राय केलं तर त्यांना सुद्धा आवडीने खाण्यास मजा येते. तर जिथे जिरं मोहरीची फोडणी दिली, दोन मिरच्या टाकल्या आणि थोडासा कढीपत्ता टाकला जो की हवा असतो कढीमध्ये. त्याच्यानंतर जे काही ताकाचं मध्ये पीठ टाकलेलं होतं ते छान असं टाकून घेतलं. नंतर त्या त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकला, थोडंसं मीठ टाकलं आणि अगदी थोडंसं पाणी टाकलं, कारण जर तुम्ही पाणी नाही टाकलं तर ती खूप जास्त गाढी होईल, म्हणून थोडंसं पाणी हवं. आणि दोन ते तीन उकळी येईपर्यंत छान अशी कढी उकळून घ्यायची, म्हणजे ती कच्ची राहत नाही. आणि थोडीशी शिजली आणि लगेच जरी बंद केली तरी चालते, कारण हे रेडीमेड ताक असल्यामुळे याचं फुटण्याचं कढी फुटत नाही, कढी काहीच होत नाही, अगदी व्यवस्थित बनते. थोडासा कढीला येलो कलर येण्यासाठी थोडीशी मी हळद टाकत असते, जेणेकरून आवडना येलोवाली कढी आवडते आणि मला तर पांढरीसुद्धा. मला कढी कशी असली तरी अप्रतिमच आहे, मला प्रिय आहे म्हणजे कढी आणि खिचडी. कोणत्याही कोरड्या भाजीसोबत मला कढी तितकीच आवडत असते, पण आहोंना येलो कलरची कढी आवडत असते म्हणून मी येलो कलरसाठी थोडीशी हळद टाकली. आणि ते बघा साईडलाच माझ्या कढी होते आहे तोपर्यंत दोन ते तीन शिट्ट्या या कुकरच्या झाल्या होत्या. आणि त्याच्यानंतर लगेचच मी गॅस बंद करून दिला आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी ही खिचडी वाफेवर होऊ दिली. जर तुम्ही दोन शिट्या जरी करून घेतल्या आणि गॅस बंद केला तरी छान अशी दाल खिचडी तुमची तयार होते. मी तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर लगेचच गॅस बंद केला, जेणेकरून वाफ असते, वाफेवर या काही काही वस्तू वाफेवर सुद्धा होत असतात. आणि कढीला सुद्धा छान उकळी येऊन गेलेली होती, म्हणून बघा इतकी छान कढी आणि खिचडी असं आम्ही आहो आल्यानंतर दोघांनी जेवण केलं आणि गरमागरम हा स्वयंपाक इतका छान लागत होता. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.